वृत्तपत्र सत्ता परिवर्तन करू शकते, तसेच सत्य असेल ते सडेतोड लिहा, असा उपस्थित लोकप्रतिनिधींचा सूर. सत्याची चाड अन सतीचे वाण हाती घेऊन साप्ताहिक तळोदा वेध खबरच्या प्रथम अंकाचे प्रकाशन थाटात संपन्न झाले. वर्तमानपत्रात सत्ता बदलण्याचे सामर्थ्य असते. वर्तमानपत्रात छापून येणारी बातमी ही राजकीय पुढाऱ्यांना व प्रशासनातील अधिकाऱ्यांना आत्मचिंतन करायला लावणारी असते, परंतु तेवढीच संवेदनशीलता पुढाऱ्यांनी व अधिकाऱ्यांनी जपली पाहिजे. त्यातून जनतेचे प्रश्न मार्गी लागतात व स्वतःला देखील आत्मपरीक्षण करता येते, असे प्रतिपादन माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी साप्ताहिक तळोदा वेध खबरच्या प्रथम अंक प्रकाशन सोहळ्याप्रसंगी केले. तळोदा येथून प्रसिद्ध होणारे साप्ताहिक तळोदा वेध खबरच्या पहिला अंक प्रकाशन सोहळा विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून माजी मंत्री पद्माकर वळवी, माजी आमदार उदयसिंग पाडवी, भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी समिती सदस्य शशिकांत वाणी, माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, मोती बँकेचे चेअरमन निखिल तुरखिया, भाजपा जिल्हा महामंत्री कैलास चौधरी, भाजपा तालुकाध्यक्ष दरबारसिंग पाडवी, शहराध्यक्ष गौरव वाणी, गणेश सोशल ग्रुपचे अध्यक्ष संजय माळी, जितेंद्र सूर्यवंशी, विलास डामरे, शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख अनुप उदासी, माजी नगरसेवक हितेंद्र क्षत्रिय, संदीप परदेशी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुरेश इंद्रजीत आदीसह मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते साप्ताहिक तळोदा वेध खबरच्या प्रथम अंकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते पार पडले. याप्रसंगी शुभेच्छापर मनोगत व्यक्त करताना डॉ वाणी म्हणाले की, साप्ताहिक सुरू करण्याची जिकरीचे काम असलं तरी ते धाडस संपादक मंडळांनी केलं आहे. याबद्दल कौतुक करत त्यांनी साप्ताहिकाच्या माध्यमातून राजकीय सामाजिक वेध घेत सर्वसामान्यांच्या प्रश्नांना हात घालावा अशी अपेक्षा व्यक्त केली. माजी आमदार उदयसिंग पाडवी म्हणाले की, वृत्तपत्रांमध्ये बातम्या असतात आणि बातम्यांमध्ये वास्तविकता असते. पत्रकार बातम्यांच्या माध्यमातून महत्त्वाची माहिती समाजापुढे मांडत असतात, असे सांगून त्यांनी साप्ताहिकाच्या प्रथम अंकाला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी अनुप उदासी यांनी देखील शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले. दरम्यान या साप्ताहिकाच्या शुभारंभप्रसंगी माजी खासदार डॉ हिना गावित व जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉ सुप्रिया गावित यांनी उपस्थित राहून प्रथम अंकाचा प्रकाशन त्यांच्या हस्ते केले. त्यावेळी त्यांनी साप्ताहिकासाठी शुभेच्छा व्यक्त करत संपादक मंडळ व उपस्थित पत्रकारांसोबत संवाद साधला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक साप्ताहिकाचे कार्यकारी संपादक कालीचरण सूर्यवंशी, आभार मुख्य संपादक व मालक हंसराज महाले यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुकेश कापरे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उपसंपादक सुधाकर मराठे यांच्यासह तळोदा तालुका मराठी पत्रकार संघाच्या सर्व पत्रकारांनी परिश्रम घेतले.
या ठिकाणी त्यांनी हे साप्ताहिक चालवताना गोलंदाजीच्या भूमिकेतून करावं. सुधाकर मराठे हे फलंदाज, निष्णात फलंदाज म्हणून असतील, त्यांनी फलंदाजी म्हणून करावी. आणि हंसराज महाले या सगळ्या साप्ताहिकांचे रक्षण कर, यष्टी रक्षणाचे काम त्यांनी करावं, अशा पद्धतीने त्यांच्याबद्दल अपेक्षा व्यक्त करतो. साप्ताहिक चालवताना काय काय अडचणी येतात ते भामरे सर, सूर्यवंशी सर यांना माहिती, थोड्या बहुत मलाही कल्पना आहे की ते साप्ताहिक कसं चालवायचे असतं. साप्ताहिक चालवण्यासाठी मला वाटतं तिघांनी आधी ध्येय निश्चित करायचे, आपलं ध्येय काय राहणार आहे आणि त्या ध्येयानुसार त्यांनी या साप्ताहिकाच्या सुरुवात करावी.
खास करून निवडणुकीच्या वेळेस सुद्धा फार महत्वाच्या बातम्या लोक वाट बघत असतात. पहिले साप्ताहिक दिल्यानंतर दुसऱ्या साप्ताहिकला काय येईल याची सुद्धा आतुरता असते. पण निश्चितपणे सुरुवात चांगली आहे आणि या निमित्ताने आपण तळोदा शहर असेल, तळोदा तालुका असेल, या ठिकाणच्या सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि एकूण विकासाच्या अनुषंगाने आपण प्रकाश झोत टाकणार आहात. आणि खरोखर चांगला एक पत्रकारांचा ग्रुप आणि तुमचं सर्व मित्र परिवार आहे. निश्चितपणे आज सर्व वक्त्यांनी सांगितलं, जास्त मी याच्यात भाषण करणार नाही. आपण सर्व सर्व जागृत आणि एकदम सक्सेसफुल व्यक्तिमत्व या ठिकाणी आहे. पण मी खास करून सांगेल.
त्याच्यामध्ये पहिली धोक्याची घंटा त्यांनी भारतीय जनता पार्टीला दिलेली आहे. अंतर्गत कलहामुळे पाडापाडीचं राजकारण होईल, भाजपवाल्यांनी सावध राहावं. निश्चितपणे आवक वाढलेली आहे आणि आवक वाढल्याने मार्केटला आवक वाढली तर धान्याचे भाव सुद्धा ऑटोमॅटिक खाली जातात. ते कधी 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 तीन वार ते चार वार सुद्धा करावे लागतात. निश्चितपणे.